मागे या, मागे या, मागे या. हो, मागे या. मागे या. मागे या, मागे. मागे या, मागे या. जरा पुढे, पुढे. एक मिनिट, एक मिनिट जरा. एक मिनिट, पुढे नका.
त्यासोबतच भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष अविनाशजी राजूरकर, तालुकाध्यक्ष विश्वंभर पाटील शिंदे, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, आपणासही विनंती की आपण मंचावरती यावं. साहेबांचा यथोचित सन्मान, गौरव सत्कार आपण या सर्वांनी बाजूबाजूला थोडं थोडं सरका. जोरदार, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे. माननीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी पिंटू पाटील शिंदे यांनी करायचा आहे. यानंतर डॉक्टर सचिन उमरेकर.
आज जिल्हा परिषद धनेगाव सर्कलच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासंबंध उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री व आपले सर्वांचे मार्गदर्शक अशोक चव्हाण साहेब आणि तसेच नांदेड जिल्ह्याचे महानगर अध्यक्ष व माजी आमदार अमरभाऊ राजूरकर व इथं उपस्थित असलेले जे माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाधर कांबळे साहेब, आमचे भाजपाचे उपाध्यक्ष संजय घोडोदरे, स्थानिकचे नगरसेवक काळे भाऊ आणि धनेगावचे लाडके सरपंच पिंटू पाटील व आमचे इथं उपस्थित असलेले वैजनाथ भाऊ, शैलेंद्र भाऊ, मस्के भाऊ, सतीश बसवते, इंगेवाड साहेब, आपले सर्व.
धनेगाव जिल्हा परिषद सदस्य उमेदवार साहेबांनी या मनोहर पाटील शिंदे यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपले उद्घाटक नांदेड महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय राज्यसभा खासदार व नांदेड जिल्ह्याचे जे विकासाचं आज आपण बघतो नेते, आपले मार्गदर्शक अशोकरावजी चव्हाण साहेब, महानगरचे जिल्हाध्यक्ष अमरभाऊ, या नांदेड दक्षिणचे अध्यक्ष उमरेकर साहेब, शीतल भाऊ सरचिटणीस, राजू पाटील काळे नगरसेवक, संजय इंगेवाड, सतीश बसवदे, आदरणीय व्यासपीठ साहेब, या भागामध्ये आपल्या पक्षाची ताकद ही फार मोठी आहे, परंतु गटतट जे निर्माण झालेले आहेत या गटतटाला जर आपण एका जागी बसून या भागाचे गटतट जर मिटविले तर नक्कीच मी तुम्हाला सांगतो की धनेगावची जिल्हा परिषद सदस्य हा भाजपचा उमेदवार नक्की होणार आहे, याच्यात कोणी दुमत शंका करण्याचं कारण नाही. तर या
भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं, त्यासोबतच अमरभाऊ राजूरकर आणि सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. धनेगाव जिल्हा परिषद सर्कलच्या वतीनं भव्य अशा पद्धतीचा साहेबांचा मोठ्या पुष्प हाराने स्वागत या ठिकाणी होते आहे. मी मनोहर पाटील शिंदे.
बीजेपीच्या आणल्याशिवाय आमच्या तिन्ही सरकारचे गावं स्वस्त बसणार नाही. बेलापूर सरकार का तुम्हाला सांगावं साहेब, मी एका एका कुटुंबात जाऊन मी आशीर्वाद घेतलेला आहे. धनेगाव सरकार असो की.
माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र मनोहररावजी शिंदे साहेब धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाचे मंडळाध्यक्ष आमचे मित्र विष्णुभाऊ शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेड दक्षिणचे विधानसभेचे अध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर उमरेकर यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. असे आमचे मनोहरराव शिंदे, पिंटू पाटील धनेगावकर, आमचे मित्र नगरसेवक संजय पाटील घोगरे, राजू काळे, शीतल पाटील धांडे, गंगाप्रसाद काकडे, आमचे देशमुख, इथं उपस्थित पूर्ण सर्वजण, इंगेवाड, पाटील वसुदेव पाटील, पूर्ण धनेगाव आणि या भागातील पूर्ण आलेल्या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व माता भगिनी, जमलेले सर्व सरपंच, उपसरपंच, गावचे पॅनल प्रमुख, पोलीस पाटील आणि आमचे डॅशिंग पोलीस अधिकारी चिंचोळकर साहेब, इथं सगळ्यांना.
लोकांना विचारलं, अरे कोणाला मतदान केलं? साहेब तुमची निशाणी ती होती त्यालाच केलं. अरे म्हटलं माझी गेली रे बाबा ती निशाणी, आता कमळ आलंय म्हटलं. तुमच्या डोक्यामध्ये आता मागचा कार्यक्रम विसरून जा, आता फक्त कमळ कमळ आणि कमळ हे लक्षात ठेवा. नेत्यांना सांगतो, उमेदवारांना सांगतो, इच्छुक उमेदवारांना, आता हातामध्ये कमळाचं निशाण घ्या, नाही लोक काय करतील, साहेब तुम्ही सांगितलं ना त्याला मतदान केलं. अरे म्हणजे कोणाला केलं? साहेब मागचं आपलं होतं ना. अरे मागचं संपला आता विषय, मागचा विषय नाही. आता निर्णय जो झालेला आहे तो म्हणजे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्ह्यासाठी माझे हात मजबूत करा. मला जिल्हा मला पुढे न्यायचा आहे. माझे 5, मी खासदार 6 वर्षाचा खासदार, चिंता करू नका. म्हणजे विधानसभेची पुढची निवडणूक संपेपर्यंत 1 वर्ष अजूनही आहे. 6 वर्षाचा खासदार आहे मी, चिंता करू नका. या 6 वर्षामध्ये आपल्या सरकारच्याकडून जास्तीत जास्त पैसा आपल्या जिल्ह्याला कसा मिळेल याकरता आपली माणसं निवडून द्या, आपली माणसं निवडून द्या. आणि बघा आपण कसं काय करतो चमत्कार. जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका आता तुमच्या हातामध्ये आहे. आणि तुम्ही जर काहीतरी भानगड केली की मग भानगड झाली म्हणून समजा. त्यामुळे जबाबदारी तुमची आहे, जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये खूप मेहनत करावी लागणार आहे. आणि ही मेहनत अशी करा, तर कसं असतंय, शेवटच्या 2 दिवसाचा कार्यक्रम खरा कार्यक्रम नाही म्हणत नाही. सामाजिक प्रश्न सुटले पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे, यात वाद नाही आहे.
पण निवडणुकीमध्ये त्याचा फायदा घ्यायचा, मत खराब करायची, हा जो कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमामध्ये हे निवडणूक होईपर्यंत आम्ही कुठंच भानगडीत जाणार नाही. ही भूमिका प्रांजळपणे आपण घेतली पाहिजे. नाही मग आपलं जर माथं जर खराब झालं आणि आपण जर काहीतरी भानगड करायला गेलो तर फटका मात्र उमेदवाराला झाल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा मला मुद्दाम या ठिकाणी सुचवायचं आहे. पण मित्र, मला काय अधिक सांगायची गरज नाही. धनेगावची माणसं म्हणजे मी धनेगावचा आहे हे मला मुद्दाम या ठिकाणी आवर्जून काय वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे ही धनेगावची आठवण, शंकरराव चव्हाण साहेबांची आठवण ही ध्यानात ठेवा आणि तीच परंपरा आपल्याला पुढे न्यायची आहे हे लक्षात ठेवून एकजुटीने ताकदीने उभं राहू, दाखवून देऊ आपल्या भागामध्ये की आमच्यामध्ये कुठला वेगळा भूमिका नाही, कोणी वेगळा विचार नाही. आम्ही तुमच्या बरोबर, तुम्ही आमच्या बरोबर आहोत. हे जे ऋणानुबंध आपले जे संबंध आहे ते कायम ठेवा आणि भाजपच्या उमेदवाराला या ठिकाणाहून आपण निवडून द्या अशी आग्रहाची विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब हे आज आपल्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले असता त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार आहात?
ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि आमच्या धनेगाव नवीन सर्कलचे सर्व या गाव त्यांच्या वडिलाची कैलासवासी स्वर्गवासी शंकरराव चव्हाण साहेबाची या धनेगाव सर्कलमध्ये समाधी तीर्थक्षेत्र असल्यामुळं आमचं धनेगाव सर्व धनेगाव सर्कलची मंडळी साहेबावर प्रेम करणारी मंडळी आहे. त्याच्यामुळं साहेबांनी आम्हाला वेळ दिला, सर्व जनतेच्या उपस्थितीमध्ये या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि हे कार्यालय सुद्धा फक्त जनतेच्या उपयोगी यावं या हेतून हे माझ्या स्वतःच्या कॉम्प्लेक्समधलं आहे. कोणाला भाडं द्यायची गरज नाही, काही नाही. इथे एनी टाइम एनी हाऊस जनतेच्या सेवेत आज कार्यालय साहेबाच्या हातानं आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि माझ्या धनेगाव सर्कलची सर्व हे कुटुंब हे माझं कुटुंब समजतो मी. प्रत्येक गावातला वोटर, मतदार, प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता हे माझा आहे, माझं कुटुंब आहे असं समजितो आणि सर्व धनेगाव सर्कलला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार आहात?
भारतीय जनता पार्टीची ताकद धनेगाव सर्कल असो, वाजेगाव सर्कल असो, बळीरामपूर सर्कल असो, सोनखेड सर्कल असो, चारही सर्कलची आमची 100% तयारी झालेली आहे आणि चारही सर्कल साहेबाला मतदान करतात लोक. आमच्यासारख्याचे गॅरंटर आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब असल्यामुळं आम्हाला कुठलंही टेन्शन नाही. आम्ही कधीही साहेबाच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देत नाही. आम्ही 25 वर्ष झालं साहेबाची सेवा करतो, साहेबाच्या आदेशावर आम्ही लोकांची सेवा करतो आणि लोक आम्हाला कुटुंबातला सदस्य म्हणून आम्हाला लाईक करतात. आमच्या कुटुंबाबरोबर कुटुंब म्हणून माझ्यासोबत आमच्या सर्व टीमसोबत उभं राहतात. म्हणून साहेबाचा हमेशा आमच्या संग आशीर्वाद राहते आणि जनतेचा सुद्धा मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य असल्यामुळं मला जनता सुद्धा मला माझ्यासोबत हमेशा उभं राहते. मी जनतेचे उपकार कधी विसरणार नाही. याच्या आधी सुद्धा मला मी नौका असताना सुद्धा माझ्यावर भरोसा ठेवून त्यांनी मला गेल्या मागच्या वेळेस 16मध्ये मला निवडून दिलं. मी त्या निवडून दिल्यावर एकाही गावामध्ये एकाही कार्यकर्त्याला कुठंच न नाराज होता सगळ्याला विश्वासात घेऊन काम करण्याची पद्धत मी लावली आणि कार्यकर्ते सुद्धा सर्व मतदार माझ्यावर, माझ्या कुटुंबावर चांगल्या पद्धतीने माझ्या.